गरजू नागरिकांपर्यंत आरोग्य सुविधा पोहोचविणे भाजपा ओबीसी मोर्चाचा संकल्प: डॉ. अशोक ओळंबे. भाजपा महाराष्ट्र ओबीसी मोर्चाच्या वतीने नेत्र शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. भाजपा ओबीसी मोर्चा, दमानी नेत्र रुग्णालय अकोला तथा Rotary Club of Hanging Garden Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन स्थानिक मनपा नागरी आरोग्य केंद्र, महाकालीनगर, हरिहरपेठ येथे प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा भाजपा महाराष्ट्र आपला माणूस डॉ. अशोक ओळंबे यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 305 रुग्णांनी आपल्या डोळ्याची तपासणी करून घेतली. यावेळी नेत्रशस्त्रक्रियेसाठी 125 रुग्णांची निवड करण्यात येऊन त्यांना ऑपरेशनची तारीख देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दमानी नेत्र रुग्णालयाचे सभापती शुक्ल साहेब, उद्घाटक समाजसेवक माजी सैनिक सुभाष पाटील म्हैसने, प्रमुख अतिथी डॉ. दत्ता पवार, डॉ. नितीन गायकवाड, किशोर रत्नपारखी, मनोहरराव हरणे, डॉ. राजेश वर्धेकर, अक्षय लहाणे, डॉ. अरविंद लांडे, दिनकरराव घोडेराव, राजाभाऊ देशमुख, चंद्रकांत ताठे, डॉ. ज्ञानदेव बदरखे, वसंत माळी तर अजय देशमुख, राजू मुदलियार, सुनील सरोदे, सचिन पाटील यांची उपस्थिती होती. शिबिराला माजी गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, नगरसेवक हरीश आलिमचंदानी, शिवसेना निवासी उपजिल्हाप्रमुख संतोष अनासने, गोपीभाऊ ठाकरे, डॉ. शिवराज वानखडे, डॉ. राजेंद्र अग्रवाल यांची सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शिबिराचे आयोजक डॉ. अशोक ओळंबे यांचे सामाजिक कार्याची श्री सभापती शुक्ल यांनी प्रशंसा करून आयोजनाबद्दल अभिनंदन केले. दमानी रुग्णालय करीत असलेल्या जनकल्याणार्थ कार्यात शिबिराचे आयोजकांचा मोठा वाटा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांनी यावेळी सुभाष पाटील म्हैसने यांच्या कार्याचा गौरव आपल्या भाषणातून केला. गरजवंत नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्याचा संकल्प यावेळी ओबीसी मोर्चाच्या वतीने डॉ. अशोक ओळंबे यांनी केला. औषधी वितरण सत्यसाई सेवा समिती, आरोग्य विभाग, अकोला जिल्हा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय तिकाडे, सचिन बोरेकर, गजानन गोलाईत, रामदास ठाकरे, हिम्मतराव पोहरे, विजय बहाकार, सुनील जाधव, चेतन पाटील, शेखर शेळके, शिव बगेरे, प्रभाकर वानखडे, अक्षय पाटील, डॉ. संजय ढोरे, सुनील बाठे, संतोष आखरे, शेखर शेळके तसेच नागरी आरोग्य केंद्र महाकाली नगरचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.